उद्धव ठाकरे शर्म करो, नवाब मलिक का इस्तीफा लो. उद्धव ठाकरे शर्म करो, नवाब मलिक का इस्तीफा लो. उद्धव ठाकरे शर्म करो, नवाब मलिक का इस्तीफा लो.
दाऊद इब्राहिमशी त्यांचा असलेला संबंध, दाऊद इब्राहिमला त्यांनी केलेली आर्थिक मदत या प्रकरणामध्ये त्यांना ईडीने अटक केली आहे. दाऊद इब्राहिम हा देशद्रोही आहे. असंख्य निरपराध नागरिकांना त्याच्यामुळे जीव गमवावा लागलाय. नेहमीच देशाच्या विरोधी कारवाया करण्यामध्ये दाऊद इब्राहिम अग्रेसर असतो आणि अशा देशद्रोहाला मंत्री नवाब मलिक यांनी सतत मदत केली आहे.
आठ दिवसापूर्वी दाऊदचे काही हस्तक त्यांच्याकडे ईडीची रेड झाली. त्या ईडीच्या रेडमध्ये त्या लोकांकडे अशी माहिती मिळाली की नवाब मलिक हेच दाऊदच्या हस्तकांशी संबंधित आहे. त्यांनी दाऊदच्या बहिणीला पैसे दिले आणि त्यांचं म्हणणं आहे की त्या जमिनीसाठी त्यांनी पैसे दिले, जी जमीनच जी मालकीनच ती नसताना तिला पैसे द्यायची काही गरज नव्हती आणि जो पैसा दिला तो देशद्रोही ऍक्टिव्हिटीसाठी वापरला जातो.
नवाब मलिकने राजीनामा दिलाच पाहिजे. नवाब मलिकने राजीनामा दिलाच पाहिजे. या राज्यामधलं तीन पक्षाचं सरकार या मंत्र्याला या ठिकाणी त्याचा राजीनामा घेतला जात नाही, म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण राज्यभर हे आंदोलन होत आहे.
मलिक, नवाब मलिक, अरे कैसा नवाब है, जेल में अंदर है. ये कैसा नवाब है, जेल में अंदर है. ये कैसा नवाब है.
हे नवाब मलिक एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटाच्या हल्ल्यातल्या गुन्हेगारांच्याकडून जमिनी विकत घेतात आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी ज्यांचे मुंबई ज्यांनी वेठीला धरली, जे अनेक निष्पापांचे जीव गेले आणि त्या नवाब मलिकांच्यासाठी आज राष्ट्रवादी आंदोलन करते. हो, म्हणजे तुम्ही कुठे किती त रसातळाला आज राजकारण आपल्या महाराष्ट्राचं जाणार आहे. आणि ईडीच्या बाबतीमध्ये सारखं केंद्राच्याकडे बोट दाखवतंय. अहो, ईडीकडून बाकीच्या जे चांगले माणसं आहेत त्यांच्या का चौकशा होत नाही आहे? तुमची का चौकशी होते? तुमच्या नेत्यांचे, तुमच्या लोकांचे हात भ्रष्टाचारामध्ये बड बरबटलेले आहे. आणि नवाब मलिकांचं तर अतिशय गंभीर गोष्ट आज महाराष्ट्राच्या पुढे आलेली आहे. उलट तातडीने शरद पवार साहेबांनी त्यांना बोलून घेऊन राजीनामा घ्यायला पाहिजे होता, किंवा शरद पवार साहेबांनी राजीनामा जाहीर केला असता तर कदाचित जन महाराष्ट्राच्या जनतेने त्यांचे आभार मानले असते.
देश के गद्दारों को जूते मारो सालों को. अतिरेक्यांना हाताशी घालणारा ठाकरे सरकारचा, अतिरेक्यांना पाठीशी घालणारा शरद पवारांचा
को देश के इन गद्दारों को.